सोलेगाव या ठिकाणी दरवर्षी शिवजयंती डीजे लावून साजरी केली जायची, मात्र यावर्षी सर्व गोष्टींना फाटा देऊन पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी झाली आहे. गावात केलेल्या हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं गावातील महिला मंडळ, वारकरी मंडळ, तरुण मंडळ यांचा सहभाग दिसून आला. हरिभक्त परायण सुरेखाताई पाटील महाराज यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या वाणीतून शिवचरित्राचा कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य गावातील युवक प्रमोद पाटील पवार, योगेश पाटील पवार, महेश पाटील पवार, किशोर पाटील पवार, बट्टी पाटील पवार, गणेश उदे, शिव आदर्श मित्रमंडळ, संगम मित्रमंडळ आदींचं विशेष सहकार्य राहिलं. सर्वप्रथम सकाळी ग्रामपंचायत कार्यालयात सोलेगाव येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. त्यावेळी प्रतिमेचं पूजन सरपंच कैलास पवार यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी शिवचरित्र व्याख्यान प्रमोद पाटील पवार यांनी केलं. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य विनायक मोरे, गवणाजी पवार, तंटामुक्त अध्यक्ष सुरेश भाऊ पवार, रामकिसन पवार, संपत पवार, योगेश पवार, महेश पवार, ग्रामपंचायत शिपाई संतोष पवार, सारंगधर गायकवाड, गणेश उदे हे उपस्थित होते. दत्तात्रय जोशी, Maharashtra Prakshepan, सोलेगाव.